श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुलांसाठी व्हेज पॅटीज, जे मुलांचे खूप आवडते असते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे मी, बारीक रवा घ्यायचा. एक मोठा गाजर घेतलेला आहे किसून, एक उकडून बटाटा घेतलेला आहे आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे, ती पण किसून घेतलेली आहे. लसूण घेतले थोडासा आणि कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि मोहरी, लाल तिखट, हळद आणि मीठ चवीनुसार. सगळ्यात आधी रव्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि थोडंसं तेल टाकते, एक अर्धा चमचा. आणि रवा चांगला मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचा. मोठा रवा असेल तर खूप वेळ लागतो मळायला, त्यासाठी बारीक रवा घ्यायचा. असा सारखं मळून घ्यायचा एकदम. रवा मळायला थोडासा वेळ लागतो. हे बघा, आपला रवा व्यवस्थित मळून झालेला आहे. आता हा 10 मिनिटं ठेवून द्यायचा. आता आपण एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेऊयात. खूप हेल्दी असा नाश्ता आहे मुलांसाठी, टिफिनसाठी पण चांगला ऑप्शन आहे. थोडंसं लसूण, आता आपण यामध्ये ज्या भाज्या किसून घेतलेल्या आहेत त्या भाज्या टाकून घेणार आहोत. आपण शिमला घेतलेली आहे. शिमलामध्ये vitamin C, vitamin B6, magnesium, iron मिळतं आपल्याला त्यापासून. तसेच गाजरपासून पण सेम आपल्याला व्हिटॅमिन सी, मॅग्नेशियम, आयरन मिळतं, तसेच कॅल्शियम पण मिळतं, व्हिटॅमिन डी पण असतं गाजरमध्ये. तर हे सगळे घटक आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहेत, स्पेशली मुलांसाठी खूप हेल्दी आहे. आता आपण उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा. बरीच मुलं भाज्या खात नाहीत, तर त्यांच्यासाठी हा एकदम उत्तम पर्याय आहे. काहीतरी असं वेगळं बनवून द्यायचं जेणेकरून मुलं आवडीने खातील. आता अर्धा चमचा मीठ टाकून घेते, थोडंसं लाल तिखट. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात.
हे चांगलं मिक्स करून घेऊया. जास्त शिजवून नाही घ्यायचं, अर्धवट कच्चं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. हे बघा, आपलं मिश्रण रेडी आहे. आता आपण त्याचे पॅटीज बनवूया. जो आपण रवा मळून ठेवला आहे ते त्याचा थोडासा गोल घ्यायचा, छोटासा गोल, आणि त्याची अशी छोटी अशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. आता आपण त्यामध्ये आपण जे बनवलेलं आहे भाजीचं सारण ते टाकणार आहोत आणि चारी साईडनं असं फोल्ड करून घेणार आहोत. हे असं थोडंसं प्रेस करायचं. अशा प्रकारे मी बाकीचे पण करून घेतले. आपले पॅटीस तयार आहेत. आता मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकते. खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे, अगदी हेल्दी नाश्ता आहे. आता मी सगळे पॅटीस त्याच्यामध्ये ठेवून घेते आणि मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. वरून मी ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेतलेलं आहे. आता वरती झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊयात. हे बघा, एकदम ब्राऊन असे झालेले आहेत. 7-8 मिनटं लागतात एका साईडला. आता परत मी तेल लावून घेते ब्रशच्या सहाय्याने आणि 7 म्हणजे टोटल 15 मिनटं लागतात आपल्याला मंद आचेवर हे पॅटीस शिजवण्यासाठी. हे बघा, आपले पॅटीस तयार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.